Srinivasa Govinda, Shri Venkatesha Govinda.
ओम श्री व्यंकटेशाय नमः. स्वागत आहे मित्रांनो तुमच्या सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही निघालेलो आहोत नांदेडहून तिरुपतीला. सो आज पंधरा वर्षानंतर योग आलेला आहे तिरुपतीला जाण्याचा आणि तिरुपती बालाजीचं दर्शन घ्यायचा. सो तुम्ही पण या ब्लॉगमध्ये आमच्यासोबत लास्टपर्यंत नक्की राहा. सो या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सर्व सांगणार आहे की दर्शनाची तिकीट कुठून बुक करायची, रूम कुठून बुक करायची, सर्व डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला या ब्लॉगमध्ये नक्की भेटेल. तर चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूयात. सो मित्रांनो, आता सकाळी सकाळी आम्ही पोहोचलेलो तिरुपती रेल्वे स्टेशनवर आणि तिरुपती रेल्वे स्टेशनवर पोहोचल्याच्या नंतर आम्ही आता जाणार आहोत तिरुपती रेल्वे स्टेशनच्या बाहेर. सो तिरुपती रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर ज्यांना कुणाला ऑफलाईन रूम्स पाहिजे असतील तर इथे हॉटेल्स आणि लॉज वगैरे अवेलेबल आहेत, तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. आणि बजेट फ्रेंडली जर रूम्स पाहिजे असतील तर तुम्हाला विष्णू निवासम किंवा श्रीनिवासम हे दोन गेस्ट हाऊस आहेत, तिथे सुद्धा जाऊन तुम्ही रूम्स घेऊ शकता. सो तिथे जाऊन तुम्हाला पाहायचे की रूम्स अवेलेबल आहेत किंवा नाही. तर आम्ही जाणार आहोत आणि पाहणार आहोत रूम्स अवेलेबल आहेत का. बट आम्ही आल्याच्यानंतर पाहिलं की इथे खूप पब्लिक आहे किंवा खूप भाविक आलेले आहेत. सो इथे कधी रूम्स अवेलेबल नसतात. तर रूम जरी अवेलेबल नसतील तर तुम्ही लॉकर्स घेऊ शकता. तर सेकंड फ्लोअरवर इथे लॉकर्स अवेलेबल आहेत, तर तुम्ही सेकंड फ्लोअरवर जाऊन लॉकर्स घेऊन त्यामध्ये तुमचे सामान वगैरे ठेवू शकता किंवा बाहेर जाऊ शकता. सो आता आम्ही जाणार आहोत इथे लॉकर्स घ्यायला, कारण की रूम्स अवेलेबल नाही आहेत. सो कारण आम्हाला एकच दिवस इथे राहायचं आहे आणि सेकंड डेला आम्हाला जायचं आहे तिरुमलाला वरी. सो आम्ही इथे वरी आलेलो आहोत, पण इथे ना तुम्हाला जर लॉकर्स पाहिजे असतील तर इथे लाईनमध्ये लागावं लागेल आणि लाईनमध्ये लागल्याच्या नंतर त्यांनी एक तुम्हाला फॉर्म देतील, ते फॉर्म तुम्हाला फिलअप करावं लागेल आणि आधार कार्ड तुमचं गरजेचं आहे, तर आधार कार्ड सोबत नक्की ठेवा. विदाऊट आधार कार्ड ते तुम्हाला लॉकर्सच्या चाव्या नाही देतील. सो तुम्हाला लॉकर्सच्या चाव्या त्यांनी तेव्हाच देतील जेव्हा तुम्ही ते फॉर्म सबमिट कराल. सो इथे काउंटरवर यायचे, या सरांना तुमचा फॉर्म द्यायचा, ते सर तुमचा फॉर्म घेऊन इन्फॉर्मेशन वगैरे भरून तुमच्या हातात कीज देतील.
ते तुम्ही यायचं आणि पाहायचं की कोणत्या रूममध्ये तुमचं लॉकर आहे, तिथे जायचं आणि तिथे जाऊन तुम्ही तुमच्या लॉकरमध्ये तुमचं सम-, सर्व सामान वगैरे ठेवू शकता. आणि थोडं हे आता लोकं जे झोपलेले आहेत ते पाहण्यामध्ये थोडं वेगळं वाटतं आपल्याला, कारण की आपल्याला सवय नाही त्या गोष्टीची. बट ठीक आहे, तुम्ही तुमचं सामान वगैरे ठेवू शकता आणि कुलूप वगैरे मारून चाबी नीट हाताळा. आणि आम्ही आता डायरेक्ट आलेलो आहोत गोविंदराज स्वामी टेम्पल येथे. आणि इथे आल्यानंतर पाहिलं तर काय, आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि हमेशा श्रीकृष्ण जन्माष्टमी आम्ही नांदेडमध्ये साजरी करता, बट आज फर्स्ट टाइम आम्ही तिरुपतीमध्ये साजरी करत आहे, तर खूप छान वाटत आहे. तर पहा तुम्ही किती भारी वाटते आणि यांची पद्धत थोडी निराळी आहे. सो खूप आनंद आम्ही पण घेत आहोत, तुम्ही पण घ्या. सो मित्रांनो, दर्शन करून आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि मध्ये फोन्स वगैरे अलाउड नाही, त्यामुळे मी काही फोटोज व्हिडिओज काढू शकलो नाही. तर बाहेर आल्याच्या नंतर बघा किती सुंदर असं हे मंदिर दिसते गोविंदराजचं आणि खूप छान असं आर्किटेक्चर आहे यांचं. तर आता इथे झाल्याच्या नंतर आम्ही सरळ आलो होतो आमच्या विष्णू निवासममध्ये आणि विष्णू निवासममध्ये आल्याच्या नंतर इथे संध्याकाळी जे ते अन्नप्रसाद दिले जातं आणि खूप छान अशी यांची खिचडी असती. सो मी खाणार आहे आता आणि तुम्ही पण आल्याच्या नंतर अन्नप्रसादाचा लाभ नक्की घ्या, खूप छान अशा पद्धतीची असती. तर मी पण खाल्ली, मला तर खूप आवडली बघा.
तर चला आता तुम्हाला सर्व दर्शन टोकन विषयी सांगतो, जे की आहे दर्शनाचं तिकीट, जे तुम्हाला भेटेल रात्री दोन वाजता. हा आता वाजलेले आहेत बारा, तर आम्ही बारा वाजताच लाईनमध्ये लागण्याच्या तयारीत होतो आणि ते सर्वजणच लागतात, कारण की हे दर्शनाचं ऑफलाईन जे तुम्हाला तिकीट दिलं जाते ती रात्री दोन वाजतापासून सुरू करतात त्यांनी देण्यासाठी. त्यामुळे दोन घंटे पहिलेच तुम्हाला जाऊन, अ, लाईनीमध्ये थांबावं लागते आणि वेट करावं लागते. तर वेट केल्याच्या नंतर तुम्हाला ते तिकीट देतील. आणि हे बघा ही लाईन आहे, सो खूप मोठी लाईन आहे, तुम्हाला हे सर्व पार करावं लागते, एवढं पार करून तुम्हाला जावं लागते. आणि ही टोकनची लाईन आहे आणि रात्री आहे हे टोकन, यांची सिस्टीम थोडी वेगळीच आहे. मला पण, अ, थोडं वेगळंच वाटलं, सर्वांनाच वाटते जे फर्स्ट टाईम येते. आणि लाईनीमध्ये थोडा वेट पण करावा लागेल, कारण की पब्लिक अतिशय जास्त आहे, खूप संख्येनं भाविक इथं आलेले आहेत त्यामुळे. आणि बघा लाईनीमधून सरळ गोविंदराज स्वामीचं टेम्पल सुद्धा दिसते. आणि बघा आता आम्ही एवढं लाईन पार केल्याच्या नंतर बाहेर आलोत आणि इथे सर्व दर्शन टोकन काउंटर आहे. तर मधात एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला इथे खूप काही काउंटर्स आहेत, तिथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड दाखवायचे आणि हरेकाला एक टोकन असं दिलेलं जाते. आणि इथे तुम्हाला त्यां-, त्याच्यावर तुमचा टाइम अलॉट होते आणि तुमची डेट अलॉट होती दुसऱ्या दिवशीची. तर त्यानंतर आम्ही सरळ टोकन घेतल्याच्या नंतर निघालो तिरुमलाला वरी जायला, जिथे श्री बालाजीचं मंदिर आहे. सो रात्री आम्ही निघालो होतो साडेतीन वाजता आणि आल्याच्या नंतर आम्हाला मध्ये एक लागला चेक पॉईंट. सो हा सिक्युरिटी पॉईंट असतो इथे आणि सिक्युरिटी पॉईंटला तुमच्या सर्व गाड्या जे आहेत त्या थांबवल्या जातात चेकिंग करण्यासाठी. तुमचे सर्व बॅग्स वगैरे चेक केले जाते, डिटेल चेक चेकिंग होती इथे आणि सर्वांच्या गाड्या इथे थांबवल्या जातात. सो आम्ही पण आमचे सामान वगैरे जेवढं काही होतं तेवढं सगळं तिथे, अ, ठेवलं आणि त्यांनी पूर्ण चेकिंग वगैरे केले. त्यानंतर तुम्हाला पुढे पास केले जाते. आणि रात्री पाहताना हे खूप छान वाटते, पाहू शकता तुम्ही किती मस्त वाटते. रात्री थोडा माहोल वेगळाच असते, है की नाही? सो बघून पण खूप छान वाटत आहे. तर चला आता जाऊयात आणि, अ, आपलं सामान घेऊन आपण निघूयात तिरुमलासाठी. हे बघा आम्ही आता सामान घेऊन जात आहोत आमचं इथे चेकिंग करण्यासाठी. आणि, अ, चेकिंग केल्याच्या नंतर तुम्हाला बाहेर पडल्याच्या नंतर इथे चेकिंगसाठी पण काही पैसे लागतात, तर ते तुम्ही, अ, ड्रायव्हरला बोलू शकता. आणि त्यानंतर तुमच्या बॅग्स वगैरे घेऊन तुम्ही सरळ निघायचे तुम्हाला. आणि पाहू शकता हा रात्रीचा आहे. आता सध्या रात्रीचे पाच साडेपाच वाजलेत आणि अजूनही अंधारच आहे आणि इतकी थंडी वाजत होती, कारण गाडी पण खूप फास्ट पळत होती आणि त्यामुळे रात्रीचा प्रवास जरा you know, आणि ते दरवाजा वगैरे नसल्यामुळे ना जीप आहे नाही, तर जीपमध्ये वारं एकदम थंडगार लागत आहे आणि हे वरी आहे, पहाडामधून जाती गाडी, खूप छान वाटते रात्रीचा प्रवास. तर तुम्ही पण आनंद घ्या. चला तुम्हाला सकाळी भेटूत आता.
ఎవరది?
तर मित्रांनो, सकाळी सकाळी आम्ही पोहोचलेलो सी आर ऑफिसपाशी. तर सी आर ऑफिसपाशी आल्याच्या नंतर तुम्हाला सरळ लागायचं इथं लाईनमध्ये. सकाळी सकाळी लाईनमध्ये लागल्याच्या नंतर तिथे तुम्हाला एक स्लिप दिली जाईल अशी, जिथे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर लिहिलेला असेल आणि आधार कार्ड इथे पण तुम्हाला गरजेचं आहे. आणि तिथे थोडा वेळ तुम्हाला वेट करायचा आहे. स्लिप भेटल्याच्या नंतर त्यावर तुमचा जे क्यू आर कोड आहे ते क्यू आर कोड तिथे एक मशीन असणार आहे स्कॅनिंग, ती स्कॅनिंग मशीनवर स्कॅन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला समजून जाईल की तुमची रूम कुठे अलॉट झालेली. तर इथे पाहू शकता एच व्ही सी लिहिलेलं आहे. सो तिथे आम्हाला रूम अलॉट झालेली आहे आमची. आणि रूम अलॉट झाल्याच्या नंतर ती रूम आहे कुठे ते पाहण्यासाठी बाहेर तुम्हाला असे ब्लू कलरचे बोर्ड्स दिसतील. सो त्याच्यावर सर्व ॲड्रेस वगैरे दिलेला आहे. तर आम्हाला एच व्ही सी झालं आहे near G N C tollgate, ते इथे सर्व दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही सी आर ऑफिसच्या बाहेर पडल्याच्या नंतर तुम्हाला तिथे फ्री बस दिसतील. त्या फ्री बसनं ते फ्री बस तुम्हाला सोडतील तुमच्या रूमपाशी. आणि रूमपाशी सोडल्याच्या नंतर तुम्ही सरळ यायचे तर इथे इन्क्वायरी ऑफिसेस आहेत, तिथे जाऊन तुम्ही इन्क्वायरी करू शकता की आम्हाला चा रूमच्या कीज वगैरे कुठे भेटतील काय नाही, ते सर्व विचारल्याच्यानंतर त्यांनी तुम्हाला सांगतील. आणि रूम तुम्हाला तिथे जेव्हा त्यांनी कीज वगैरे देतील आणि ते कीज पण तुम्हाला या इन्क्वायरी ऑफिसमध्ये नाही भेटतील, जिथे तुम्हाला रूम अलॉट केली जाईल त्याच्या बाजूलाच एक की काउंटर आहे, तिथे तुम्हाला की भेटून जाईल तुमच्या रूमची. आणि इथे आल्याच्या नंतर तुम्हाला रूमची जी काही फीस आहे ती तुम्हाला भरावं लागेल. किती रुपयाला रूम पडेल तर पाहू शकता तुम्ही, आम्हाला पाचशे पन्नास रुपये लागले. पन्नास रुपयाची रूम आहे आणि पाचशे रुपये जे ते तुम्हाला स्टार्टिंगला डिपॉझिट करावं लागतात, त्याशिवाय तुम्हाला रूम भेटणार नाही. आणि परिसर खूप छान आहे, वेगवेगळ्या पद्धतीच्या कॉलनीज वगैरे इथे तयार केलेल्या आहेत आणि पाहायला खूप छान वाटते. निसर्गरम्य वातावरण आहे आणि स्वच्छता खूप जास्त आहे इथं.
स्वच्छतेमुळेच तर लोक आणि भाविक इथे येतात आणि त्यांचं मन इथे रमते. सो खूप छान वाटते माणसाला, मनातून प्रसन्न होते माणूस. हे आम्हाला इथे बघा रूम अलॉट झालेली आहे सहाशे शहात्तर. त्याच्या बाजूलाच हे बघा की काउंटर आहे, तिथून तुम्ही कीज वगैरे घेऊ शकता. आणि समोरच छोटे मोठे स्टॉल्स असतात, तर ते स्टॉलवर जाऊ शकता तुम्ही, तुम्हाला काही खायचं प्यायचं असेल. आणि हा इथे ना काचाच्या बॉटल्स भेटतील तुम्हाला, प्लास्टिक टोटली बॅन आहे इथे, कारण लोक कचरा करतात. आणि चला तुम्हाला आमची रूम दाखवतो, कुठे आम्हाला तिरुमलामध्ये रूम अलॉट झालेली आहे. ही पाहू शकता अशी रूम आहे, ही खूप स्वच्छ आणि चांगली. मधामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथे बालाजीचा आणि श्री पद्मावतीचा फोटो दिसेल आणि खूप स्वच्छ अशी रूम आहे. आणि पन्नास रुपयामध्ये खूप चांगली बजेटमध्ये आपल्या रूम. आणि पाहू शकता मी पूर्ण व्हिडिओज बनवला याचा. आणि मध्ये तुम्हाला बाथरूमसुद्धा दाखवतो. चला आता मध्ये आल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही बाथरूम पण किती छान आहे. आणि बाथरूममध्ये बेसिंग वगैरे सर्व आहे आणि टॉयलेट वगैरे आणि गिझरसुद्धा लावलेलं आहे तुम्हाला. हॉट वॉटर, कोल्ड वॉटर इथं अवेलेबल आहे आणि हे तुम्ही याचा वापर करू शकता. आणि इथे घाण बिलकुल जमत नाही, त्यामुळे स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करा. जिथे तिथे कचरापट्टी वगैरे दिलेले आहेत. आणि हे बघा बाहेर आल्याच्या नंतर तुम्हाला इथे फ्री बस स्टॉप बसेल आणि या बसमध्ये बसल्याच्या नंतर ही बस तुम्हाला सरळ सोडेल तुमच्या दर्शनाच्या ठिकाणी. यस, दर्शनाच्या ठिकाणी तुम्हाला बरोबर सोडेल. तर आम्ही आलोत आता दर्शन करण्यासाठी तिरुपती बालाजीच्या मंदिराच्या बाहेरच्या आवारामध्ये. सो इथे पाहू शकता दर्शनाची खूप मोठी ला रांग आहे इथे. आणि या रांगेमध्ये तुम्हाला लागायचे, या रांगेमध्ये लागल्याच्या नंतर किती वेळ लागेल हे तुम्हाला तिथल्या गर्दीवर डिपेंड करेल की किती वेळ लागेल. जर तुम्ही टोकन काढलं असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमचं दर्शन होऊन जाईल. जर फ्रीचं दर्शन तुम्हाला जर करायचं असेल तर त्याला खूप जास्त वेळ लागतो. आणि आम्ही सीझनमध्ये पण आलेलो आहोत, त्यामुळे इथे खूप सारे भाविक होते, पण आमचं दर्शन हे खूप कमीमध्ये होणार आहे. ते केवढ्या वेळेत होईल ते तुम्हाला मी दर्शन झाल्यावर सांगतो. तर चला दर्शन.
दर्शनाच्या लाईनमधून पुढे आल्याच्या नंतर आम्हाला भेटलं इथं लगेज काउंटर. इथे तुम्हाला तुमचे फोन वगैरे डिपॉझिट करावं लागतील, कारण की मध्ये फोन्स वगैरे अलाउड नाही आहेत, व्हिडिओज फोटोज कशाचंच काहीच अलाउड नाही आहे. तर इथे तुम्हाला तुमचे फोन्स वगैरे द्यायचे. तर चला आता मी माझा फोन इथे देऊन टाकतो आणि ते तुम्हाला एक टोकन देतील, ते तुम्हाला दर्शन झाल्याच्या नंतर बाहेर भेटून जाईल. तर आमचं संपूर्ण दर्शन हे छान पद्धतीनं झालेले आहे आणि आमचं दर्शन झालेलं आहे चार घंट्यामध्ये. तर एवढ्या कमी वेळात कसं काय झालं, कारण की आम्ही टोकन काढलं होतं त्यामुळे. आणि कसं आहे, खूप कमी वेळात पण होण्या त्यामागे पण एक कारण असू शकते, कारण खूप इझीमध्ये खूप लोकांचे दर्शन होऊ लागले तिथे, कारण लाईन खूप पटपट पुढे जाऊ लागली. कधी कधी कसं होते, लाईन तेवढी फास्ट नाही जात. तर बघा आता आम्ही दर्शन करून बाहेर आलेलो आहोत आणि बाहेर आल्याच्यानंतर हे बाहेरचा आवार आहे. सो किती छान परिसरात हे तिरुपती बालाजीचं मंदिर आहे आणि खूप श्रद्धालू हे मनानं भक्तिभावाने इथे येतात, त्यांना पण खूप छान वाटते. आणि आम्ही खूप सारे इथे फोटोज वगैरे बाहेर काढलो.
गेला पाऊस गेला.
हे जाऊ नका कुठं, थांबा.
आहे की काहीतरी कमी.
सो मित्रांनो, आता सरळ आम्ही आलेलो आहोत अन्नप्रसादममध्ये आणि तिरुपती बालाजीच्या मागच्या साईडलाच हे अन्नप्रसादम आहे. तर तुम्ही इथे जाऊन नक्की लाभ घ्या अन्नप्रसादमचा आणि खूप छान असं आहे इथे. तर चला आता तुम्हाला मध्ये जाऊन मी दाखवतो की कशा पद्धतीचं हे अन्नप्रसादम आहे आणि खूप भव्य दिव्य आहे हे. पाहू शकता बाहेरून किती छान पद्धतीची कलाकृती यांनी केलेली आहे आणि खूप छान पद्धतीचं खूप मोठा असं आहे हे अन्नप्रसादालय. तर चला जाऊया.
काय शॉपिंग करावं खाली बाहेर हो लॉकर.
हम्म.
काढा तिथं काढा ना तो बाबा.
सो मित्रांनो, आमचं जेवण झालं आणि आम्ही बाहेर आलेलो आहोत. सो बाहेर तुम्हाला बसेस वगैरे दिसतील. फ्रीच्या बसेस इथं तिरुमलामध्ये अवेलेबल आहेत. ती बस घेऊन तुम्ही सरळ जाऊ शकता तुमच्या रूमच्या ठिकाणी. आणि आता रात्रीचे बारा वाजलेले आहेत, आम्ही सरळ चाललो आमच्या रूमच्या ठिकाणी. आणि हा व्लॉग बस इथे संपते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून टाका. पार्ट टू नक्की येणार आहे.